घेतला आणि वरती तळी बांधून करताय, काय भावना आहे? आज दसरा दसरा मेळावा खाली घेतला, गडाच्या खाली खंडेरायाचं दर्शन घेतलं, काय मागणं मागितलं खंडेराया?
बघा, या महाराष्ट्राचं अठरा पगड जाती जमातींचं हे आराध्य दैवत आहे. या खंडोबाला येत असताना जात
सर थोडा मोबाईल मागे घ्या की.
यांचा आहे ना.
पात पंथ धर्म भेदाच्या पलीकडे येऊन जी एकी दिसते खंडोबाच्या या चरणी आल्यानंतर, तशीच आमच्या ओबीसीचं आरक्षण टिकावं म्हणून या महाराष्ट्रामधल्या चारशे साडेचारशे जातींनी एकत्रित येऊन आपल्या हक्क अधिकाराची आणि आपल्या आरक्षणाची लढाई ज्या मल्हारी मार्तंडाच्या आशीर्वादाने लढायची म्हणून आम्ही आज मल्हारी मार्तंडासमोर तळी उचलून आमच्या ओबीसी मधल्या सगळ्या लोकांना जाती जातीमध्ये आता लढायची वेळ नाही, तर जाती जातीनं एकत्रित येऊन बाबासाहेबांनी दिलेल्या आपल्याला ओबीसी बीजेएनटी आरक्षणाचं संरक्षण करायचं आहे, हा आम्ही आशीर्वाद या मल्हारी मार्तंडासमोर मागितलेला आहे.
खरं तर तुम्ही अनेक राज्यकर्त्यांवर निशाणा साधताय, एक होय असंच म्हणताय, पण मोठ्या प्रमाणात जे आहे ती दरी निर्माण होताना दिसते. एकीकडे धनगर धनगर जे आहे ते एसटी मध्ये मागणी करताय, दुसरीकडे जाती जाती म्हणजे ओबीसी मधल्या जाती जातीमध्ये कुठेतरी विभाजन होताना पाहायला मिळतं.
हे बघा, इथल्या राज्यकर्त्यांनी आजपर्यंत इथल्या आमदार खासदारांनी मंत्र्यांनी जाती जातीमध्ये भांडणं लावून ओबीसीला नेहमी विस्थापित केलं. ओबीसी मध्ये नेहमी जाती जातीत भांडणं लावली आणि आमदारक्या खासदारक्या आणि राजसत्ता भोगली. ज्या ओबीसीच्या जीवावर हे सत्ताधीश झाले त्याच सत्ताधीशांनी आज ओबीसीचं आरक्षण संपवलंय आणि या एवढ्या दुष्ट प्रवृत्तीच्या विरोधामध्ये लढण्यासाठी आज आम्ही मल्हारी मार्तंडाच्या समोर सगळ्या अठरा पगड जातीतल्या लोकांना एकत्रित घेऊन आज तळी उचललेली आहे. आणि
राज्य राज्यकर्ते म्हणतात की अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारचा ओबीसी घटना नाही, मात्र तुम्ही दुसरीकडे सातत्यानं सांगता आहात कमी नाही.
हे बघा, कालचा जो जी आर काढला गेला, या जी आर अन्वये प्रत्येक तहसीलदारला इथल्या शासनानं एक हजार प्रमाणपत्र वाटायचं टार्गेट दिलंय पंधरा दिवसात. आणि तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत, तीनशे अठ्ठावन्न गुणिले एक हजार, तीन लाख अठ्ठावन्न हजार लोकांना सर्टिफिकेट येऊ घातलेल्या पंधरा दिवसात दिले जाणार आहेत. आणि परत कुळातले, गावकीतले, भावकीतले, नातेसंबंधातले या लोकांना एका ॲफिडेविटद्वारे रिझर्वेशन दिलं जाणार आहे. ओबीसी बांधवांनो, जागा व्हा, एक व्हा, नेक व्हा, आपलं आरक्षण संपलंय आणि आता आपले आरक्षण या राज्यकर्त्यांनी संपवलेलं आहे. या मल्हारी मार्तंडाच्या चरणी आज आम्ही महाराष्ट्रामधला, बघा मी परत परत
काय राव हलवताय सर,
काय काय स्टँड आहे काय?
परत सांगतोय, महाराष्ट्रामध्ये आज इथं मल्हारी मार्तंडाच्या
हलवू नका की.
माझा हात स्टँड आहे का तुमचा?
समोर माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, हर एक अठरा पगड जातीचा माणूस इथं आज सदानंदाची तळी उचलताना एकत्रित आलाय. आणि आम्ही ओबीसीच्या एकतेचा हा मल मूलमंत्र या महाराष्ट्राला दिलाय आणि ओबीसीचा हा जगन्नाथाचा रथ या महाराष्ट्रामध्ये इथून पुढच्या कालावधीमध्ये चालू होईल.
काल ओबीसीची बैठक झाली, त्याला लक्ष्मण हाके दिसले नाही, काय नेमकं?
आमचे मंगेश जे ससानी ऍडव्होकेट तिथं उपस्थित होते, शासनाला
लक्ष्मण हाके ओबीसीचे नेते म्हणून सध्या राज्यभर फिरत आहेत, मात्र त्या बैठकीला लक्ष्मण हाके नव्हते.
हे बघा, प्रोटोकॉलमध्ये लक्ष्मण हाके बसत नसतील, पण आमचे मंगेशजी ससाने जे न्यायालयीन लढाई लढतात त्यांनी ठामपणे भूमिका मांडलेली आहे. आणि माननीय भुजबळ साहेब हे नेहमी आपली बाजू बाजू मांडतायत, वडेट्टीवार साहेब बाजू मांडतायत, प्रकाश शेंडगे आहेत, पंकजाताई आहेत, जबाबदार माणसं आहेत.
वडेट्टीवार होते, प्रकाश शेंडगे होते.
ती माणसं मुख्यमंत्र्यांना त्यांनी जे काही सांगायचं ते सांगितलंय आणि आम्ही रस्त्यावरची लढाई लढतोय. ॲडव्होकेट
लक्ष्मण खाते हाकेंना खंत वाटते का कालच्या बैठकीला?
नाही, अजिबात खंत वाटत नाही. आज आम्ही जेजुरी मल्हारी मार्तंडाचा खांडा तलवार आमच्या हातात आहे. दुर्जनांचं मार्जन करायला आम्ही इथं आज जेजुरीच्या खंडोबाच्या इथं आलोय. त्यामुळे आम्ही कोणाला घाबरणारे नाही आहोत. आमच्या ओबीसी मध्ये एकजूट आहे आणि मोठ्या ताकदीने आम्ही ओबीसीची चळवळ लढत आहोत.
सर, मंदिरासंदर्भात काय सांगाल तुम्ही?
काल ओबीसीची बैठक ओबीसी एक मिनिट, ह्यांचं पहिलं ओबीसीची बैठक झाली, काय सांगाल, काय काय हाती लागलं?
काल ओबीसीची बैठक झाली, आम्हाला वाटलं काहीतरी त्याच्यामध्ये आम्हाला समाधानकारक काहीतरी सरकार भूमिका ऐकल, पण याच्यामध्ये मग भुजबळ साहेब असतील, वडेट्टीवार साहेब असतील, पंकजा मुंडे असतील, मी स्वतः सुरुवात करताना हा जी आर कसा ओबीसीचा आरक्षणाचा घात करणार आहे, तांत्रिक किती मोठ्या चुका केलेल्या आहेत, कायदेशीररित्या तुम्ही जर माझ्या मला जर दाखला पाहिजे तर मी ॲफिडेव्हिट दिला पाहिजे, तिराईत कोणतरी नातेसंबंधातला कुळातला माणूस त्या अर्जदाराचा बाप कोण होता, त्याची जात कोण होती ते जर सांगणार असेल तर ह्या महाराष्ट्रातला प्रत्येक जण येत्या पंधरा वीस दिवसामध्ये कुणबी होईल, हे आम्ही मुख्यमंत्र्यांच्या समोर आणून दिलं. पण त्यांची भूमिका अशी होती की या जी आर ने तुम्हाला कोणताही धक्का लागणार नाही, पितृसंस्थेच्या माध्यमातून दाखले दिले जातील, आम्ही तुम्हाला शाश्वती देतो, गैरप्रकार झाले तर त्याला कायदेशीर आम्ही कारवाई करू, अशा प्रकारचं तोंडाला मलम पुसायचं काम केलेलं आहे. आम्ही तिथं स्पष्ट सांगितलं की आम्हाला सकारात्मक तुमच्याकडून काही मिळालेलं नाहीये, त्यामुळं महाराष्ट्रामध्ये ओबीसीची लढाई, ओबीसीचे मोर्चे, ओबीसीचे आंदोलन चालू राहतील. त्यांनी आणखीन एक सांगितलं याच्यामध्ये की हा मुद्दा न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायप्रविष्ट असल्यामुळे आम्ही बदल करू शकत नाही. माझं या तुमच्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून यांना विचारणं आहे, आम्ही मी स्वतः वकील आहे, खूप इथं अभ्यासक आहेत, याचिका करते जर आम्ही असतल आणि तुम्ही जर तो जी आर जर त्याच्यामध्ये बदल केले, मागं घेतला तर आम्ही आमच्या केस मागं घेऊ. तुम्ही या आमच्या मोर्चामध्ये दहा तारखेच्या नागपूरमध्ये जो महामेळावा होणार आहे त्याचा धसका घेऊन ती कालची मिटिंग होती, असं एकंदरीत आम्ही ते याच्यावर आहोत. त्यांनी आम्हाला विनंती केली, खूप पाऊस पडतोय महाराष्ट्रामध्ये, ओला दुष्काळ आहे आणि तुम्ही मागं घ्या, तुम्ही आम्हाला जर बोलवताय, सहकार्याची भूमिका करायला पाहताय तर तुम्ही तिथं आम्हाला समाधानकारक काहीतरी सांगणं गरजेचं होतं. हा जी आर आम्ही थांबवतोय, याच्यावर आपण चर्चा करू, असं काही केलं नाही. त्यामुळं आमचा हा एल्गार आहे आणि ही आता आम्ही बेल भंडारा आम्ही उधळलेला आहे सर्व ओबीसीच्या एकजुटीचा. सरकार म्हणतंय की आम्ही कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट देऊन त्याच्यामध्ये आमची भूमिका सांगू, तर आम्ही पण कोर्टाची लढाई लढू, रस्त्यावरची पण लढाई लढू, आमचे मेळावे मोर्चे थांबणार नाहीत. पण ज्यावेळेस पेशंट अत्यवस्थ होतो त्यावेळेस तुम्ही त्याला विचारायला येता, हे मग करताना तुम्ही का नाही बरं आधी ओबीसीची मिटिंग घेतली, ओबीसी समिती समोर तो ड्राफ्ट ठेवला, हा आमचा सवाल आहे. त्यामुळं आता कुठंतरी मलमपट्टी करायची. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहेत, ओबीसींचा रोष तुम्हाला पत्करायला लागेल म्हणून असं काहीतरी करायचं, अशी मिटिंग घ्यायची. आमच्यातला एखादा फुटला असेल, तुमच्या जी आर ला समर्थन दिलं असेल, पण शंभरातला एखादा असा नासका असतो त्याला आम्ही बाजूला काढलं. काल सांगितलं ते जे कोण होते त्यांना जर बोलावणार असेल तर आम्ही कुणी येणार नाही. महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसीच्या वतीने सगळे होते. लक्ष्मण हाके जरी नसतील तर मंगेश सासने होते, नवनाथ वाघमारे होते, भुजबळ साहेब होते, त्याच्यानंतर प्रकाश अण्णा शेंडगे होते. आणि आमच्या चर्चेतनं आम्ही तिथं आमची स्पष्ट भूमिका सांगितलेली आहे, कोणत्याही प्रकारचं मलमपट्टी तुमची चालणार नाही. बाकीचं काय किरकोळ किरकोळ त्यांनी सांगितलं असेल तर ते काय असंही देणार होते. त्यामुळं आमचा मूळ जो प्रश्न होता त्याच्यावर आम्हाला समाधानकारक उत्तर मिळालं नाही आणि आम्ही तिथंच सांगितलं आम्ही आमची न्यायालयीन लढाई नाही थांबवणार, रस्त्यावरची लढाई नाही थांबवणार, आमचे कुठलेही मोर्चे आंदोलन आम्ही स्थगित करणार नाही. तुम्हाला जर वाटत असेल, तुम्ही म्हणताय अफिडेव्हिट मध्ये समजेल, सहा तारखेला उद्या तारीख आहे, अहो आत्ताशी ऍडमिशन स्टेजला आहे, आम्हाला पण कायद्याचं ज्ञान आहे, अजून तीन चार तारखा होतील, आम तुमच्या अफिडेव्हिट मधनं समजेल, पण त्या तुमचं अफिडेव्हिट व्हायला अजून तीन महिने आहेत, पण इथं पै पाहुणे सगळे सोयऱ्यांचे लाखो अफिडेव्हिट येतील आणि आमच्या त्यांना टार्गेट दिले, त्या लाखो अफिडेव्हिटचं करणार काय?
टार्गेट टार्गेट दिलंय.
यामुळं तुम्ही उगीच दुरुपयोग करू नका. ओबीसींचा एल्गार हा शांत होणार नाही. आमच्या आत्महत्या होतात, बारा आत्महत्या झाल्यात, बारा जणांनी जीव दिलाय आणि ह्या सगळ्या आत्महत्यांची जबाबदारी ह्या राज्य सरकारची आहे. त्या देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात जे सरकार आहे ते त्यांची आहे. त्यामुळं तळतळाट तर नक्कीच लागेल. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्हाला आमचा हबडा कळेल. आम्ही तुम्हाला मॅन्डेट दिला होता विधानसभेला, ह्या भाजपला एवढं पाचवी बहुमत त्या ओबीसींनी दिलत, त्याचे उपकाराची परतफेड तुम्ही जर अशी करत असाल तर आम्ही पण त्या उपकाराची परतफेड या त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये डिसेंबर जानेवारीला तुम्हाला समजेल की ओबीसींचा आबाडा काय असतो. आज इथं आम्ही भंडारा उधळलाय, आम्ही शपथ खाल्लेली आहे की आता थांबायचं नाही.
दहा तारखेला लक्ष्मण हाके जाणार का?
बघा, लक्ष्मण हाके महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या मोर्चाला कुठलाही मोर्चा असो आणि कुणाचाही असो, जिथं ओबीसीच्या हिताचं धोरण येईल तिथं लक्ष्मण हाके जाईल. पण आमचं मुख्यमंत्री महोदयांना सांगणं आहे, चौथी नापास जरांगेच्या सांगण्यावरनं माननीय लिगल ऍस्पेक्ट असणारा, कायद्याचं ज्ञान असणाऱ्या माझ्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ओबीसीचं आरक्षण घालवलंय, ओबीसीची मसलत बुडवली एका चौथी नापास माणसाच्या सांगण्यावर.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ओबीसी भाजपाला मतदान करणार का?
ओबीसी ओबीसीला मतदान करेल, ओबीसी एससी ला मतदान करेल, ओबीसी एसटी ला मतदान करेल. ज्या ज्या आमदार खासदारांनी ओबीसीचं आरक्षण जात असताना बग्याची भूमिका घेतली, जरांगेला पाठिंबा दिला, जरांगेला डिझेल पुरवलं, जरांगेचं तळ उचललं, त्या निकृष्ट दर्जाच्या सुप्रिया सुळे असोत की शरदचंद्रजी पवार असोत, अजितदादा पवार असोत की भाजपा असो की शिवसेना असो की राष्ट्रवादी असो की काँग्रेस असो, ज्या ज्या माणसांनी जरांगेला पाठिंबा दिला आणि ज्या जरांगेच्या सांगण्यावरनं हा जी आर निघाला, ज्या जी आर वरनं ओबीसीचं आरक्षण संपलं, त्या सगळ्या लोकांना ओबीसी मोठ्या एकीने एकत्र येतील आणि आपला आपला राग दाखवतील आणि त्यांना घरी बसवतील.
लक्ष्मण हाकेंना एकटं पाडलं जातं का असं वाटतं तुम्हाला?
अजिबात नाही. इथं बघा, सगळ्या अठरा पगड जातीची माणसं आहेत. आम्ही आमदार खासदाराची पोरं नाही, आम्ही सर्वसामान्य कुटुंबातली पोरं आहे. आम्ही एकटे नाही आहोत, आम्ही साठ टक्के ओबीसीचा आवाज आहोत. आम्हाला कुणाच्याही सर्टिफिकेटची गरज नाही. जरांगे आता जाती जातीत भांडण लावेल, जातीचा माणूस बोलला की त्याच्या जातीला टार्गेट करा म्हणेल. अरे पण तुम्ही आजपर्यंत हेच केलंय ना, आणि आमचा माणूस पराभूत करायला आमचा माणूस होता कुठं? अरे तुम्हीच आमदार खासदार आहे आणि तुम्ही आमचं घर उचलायला निघालाय, आम्ही तुमचं घर ठेवू काय? त्यामुळे जरांगेला त्याच्या भाषेत धडा शिकवला जाईल.